आपण इतक्या दिवस कावळ्या चिमणीची गोष्ट ऐकत होते ना, तिची गोष्ट तिथेच संपली नाही, पुढे सुरू आहे. हाच तो कावळा जो घाणेरडा कावळा होता, त्या आळशी होता, लबाड होता. तो शेणात जाई, गडागडा लोळी, बिळात हात घाली त्याला विंचू चावी. आणि हाच कावळा जर मंदिरात गेला तर त्याला मार मिळत असे आणि तो रडायला लागत असे. तो खूप एकटा पडत असे, सतत तो एकटा असत. तशीच दुसरी चिमणी होती ना आपली पहिल्या गोष्टीमध्ये, घर बांधायची, स्वच्छता राखायची, आपल्या पिल्लाला खाऊ पिऊ घालायची. ती चिमणी रानात गेली, गडागडा लोळली तर मोती पडायचे. चंद्राकडे पाहिले तर मोत्याचा हार मिळायचा. एवढेच काय, तर ती मंदिरात जर गेली तर मंदिरात तिला साडी चाळी देऊन तिचा सन्मान केला जायचा. याच्यावरूनच तुम्हाला एक लक्षात येतं का, जेवढे आपण घाणेरडे वागू, जेवढा आपण <clears throat> त्रास देऊ, तेवढे आपला सन्मान होत नाही. त्या चिमणीला पालखी मिळाली आणि ती घरी जाऊन त्या कावळ्याला बोलले की चांगले वागणेच हे खरेच वागणे असते.